हाय, हॅलो, नमस्कार. तर आज विशेष आहे की मी आज चाललेले आहे साडी प्लेटिंग शिकायला. तर असं मैत्रिणी मैत्रिणींनी ग्रुप केला आणि ठरवलं की आपण साडी प्लेटिंग, जे की आता सेलिब्रिटीच्या वगैरे साड्या ज्या पद्धतीने त्यांनी नेसलेल्या असतात, एकदम त्यांच्या प्लेटिंग एकदम परफेक्ट असतात, तर ते शिकायला चाललेले आहे. बघूया कसं काय माझा तिथला एक्सपिरियन्स आहे. तिथं शक्य झालं व्हिडिओ घेणं तिथे घेईल आणि तुम्हाला साडी प्लेटिंग पण दाखवेल. ओके, चला तर मग. तर आता इथे मी, माझी मैत्रीण आणि आम्ही सगळे जमलेले, ज्यांना शिकायचं होतं प्लेटिंग ते सगळे इथे जमले होतो. आणि मिस ज्या आम्हाला शिकवणार होत्या त्यांची तयारी चालू होती की बेसिक म्हणजे ज्या त्यांच्या गोष्टी लागतात ते, आणि आम्हालाही ते कशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं, बेसिक नॉलेज देण्याचा प्रयत्न सुरुवातीला करत होत्या. अगदी इस्त्री कशी करावी यापासून.
हेवी म्हणजे साडी जाड असते असं नाही ना. आता काही साड्या आहेत ना त्या सिल्कच्या असतात, अगदी भारी भारी. याला इकडे कनेक्शन असतं आणि वॉटरला कनेक्टेड असते ही पाईप. मग इथून स्टीम निघते. मग स्टीमची कशी आहे, इस्त्री डायरेक्ट ह्याच्यावरती नाही फिरवली तरी चालते. लांबून जरी तुम्ही फिरवली ना अशी वरून तरी त्याला प्रेस होतो. हा, वाफेमुळे पण प्रॉपर घडी पडत. ओके, इथंपर्यंत बरोबर या पिन पासून घेतलंय मी इथंपर्यंत. 46ला पिनला.
एकदा मेजरमेंट करून झालं की मग तिथून पिनअप झाल्यानंतर आम्ही प्रेस करून घेतलं, ज्या ज्या पद्धतीने त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की पहिल्यांदा साडीचं जे पिनअप असतं, म्हणजे आपला जो पदराचा भाग आहे, आपली जो मिरी असते किंवा निरी असते, तर त्या पद्धतीने. आणि मीही स्वतः <clears throat> ह्या सगळ्या गोष्टी ट्राय केला तिथे त्यांच्यासमोर, कारण काही चुकलं आपल्याकडून, बेसिक इस्त्री वगैरे तर आपल्याला येते, पण समजा काही चुकलं तर तिथेच कळावं यासाठी. आणि नंतर सगळ्यात लास्टचं जे म्हणजे आमचं हे होतं की फोल्डिंग, व्यवस्थित फोल्डिंग आलं पाहिजे साडीचं, आणि आपल्या साड्या व्यवस्थित आपल्या कब्बडमध्ये सेट राहिल्या पाहिजेत. शक्यतो या काठपदरांच्या साड्यांसाठीच जास्त यूजफुल आहे या गोष्टी. आणि तसं पाहिलं ना तर ही घडी खूप अवघड होती. आम्हाला एक दिवसात शिकायचं होतं हे सगळं, पण आम्ही दुसऱ्या दिवशीही परत जाणार होतो, कारण ना एकदा प्रॅक्टिस करायची होती. नंतर आपण घेतलेली जी घडी घातलेली साडी आहे, आत्ता सध्या ही प्लेटिंग केलेली आहे, ते आपल्याला बसते कशी हेही पाहायचं होतं. तर जेव्हा ह्या साडीचं फोल्डिंग आम्ही परफेक्ट स्वतःची स्वतः मी केलं तेव्हा मला खूप जास्त आनंद झाला. आणि ती साडी ज्या पद्धतीने एकदम मस्त अशी बसली जेव्हा बॉक्समध्ये, तेव्हा अजूनच जास्त छान वाटलं की चला छान काहीतरी आपल्याला शिकायला भेटलं. ती माझी होती साडी आणि ही मिसनी जे आम्हाला शिकवलं होतं ज्या पद्धतीने, तर त्यांनी त्यांची साडीची ही फोल्डिंग दाखवलं आहे.
आता हा होता दुसरा दिवस. अजून काही नवीन मेंबर ॲड झाले होते. त्यांचं शिकण्याचं चालू होतं आणि आमचा आजचा दिवस असा होता की आम्ही जी साडी काल जी फोल्ड केली होती ती साडी आम्हाला वेअर करून बघायची होती की जशीच्या तशी ती बसते का किंवा नंतर त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम्स येत आहेत का. तर <clears throat> तुम्ही पाहू शकता, ही साडी एकदम छान बसली होती. जी माझी मैत्रीण आहे त्यांनी ही साडी वेअर केली होती. ह्या मिस आहेत आणि आम्हाला खूप जास्त खुशी झाली होती की आम्हाला त्यांनी छान शिकवलं. आणि बघा तुम्ही आता ती <clears throat> साडी किती छान बसलेली आहे. आणि ह्या साडीला कुठेही काहीही ॲड न करता जशी आहे काल पिनअप केलेली ती तशीच्या तशी यांनी फक्त जसं की आपण रेडीमेड ड्रेस कसा घालतो ना, अगदी त्या पद्धतीने ही साडी घातलेली आहे. मीही माझी साडी ॲक्च्युली वेअर केलेली आहे. मी पण ट्राय करून बघावं म्हटलं की सेम तशी बसते का. तर ही साडी आहे ती आणि एकदम छान बघा कशी बसलेली आहे. त्याच्या प्लेटा बघा कशा आहेत. आणि मी फक्त अशी वरून टाकली होती, ते कुठेही असं आपण ब्लाऊजसोबत वगैरे पिनअप केलेलं नव्हतं, पण ती जशीच्या तशी जशी प्लेटिंग केलेली आहे अगदी त्या पद्धतीने ते बसल्यामुळे खरंच खूप आनंद झाला.